मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यापासूनच सदैव चर्चेत आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये मिळणार आहेत. मात्र आता याच योजनेसंदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्य सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि तेव्हापासून ती सतत चर्चेत आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या 21 ते 65 वयोगटातील महिलांना शासनाकडून दरमहा 1500 रुपये देण्यात येणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे लोकसभेचे मळब धुवून काढण्यासाठी महायुती सज्ज झाली आहे. या योजनेने महायुतीची मरगळ पार झटकून टाकली आहे. राज्यात या योजनेच्या लाभासाठी बहिणींची एकच झुंबड उडाली आहे. विविध सेंटरवर महिलांची मोठी गर्दी दिसत असून या योजनेचा अर्ज भरण्यासाठीची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली आहे. मात्र आता याच योजनेसंदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. त्यामुळे काही अर्ज बाद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.